एमपीएससी राज्यसेवा मुख्य परीक्षा अखेर आयोगाने पुढे ढकललेली आहे, परंतु अद्यापही कंबाईनच्या जागेमध्ये वाढ कधी होणार याचा निर्णय झालेला नाही. आपल्यासोबत आमदार रोहित पवार आहेत. दादा, आयोगाने शेवटी मुख्य परीक्षेच्या जे दिनांकामध्ये आहे ती वाढ केलेली आहे. मे महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे, परंतु कंबाईनच्या बाबतीमध्ये जागा वाढ झालेली नाही.
हे बघा, कंबाईनच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर अख्ख्या MAHARASHTRA मध्ये विविध मोठ्या शहरांमध्ये तिथं असणारे युवा वर्ग आता आंदोलन करत आहेत. त्यांची मागणी काय आहे की कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्या फार कमी आहेत, त्या तुम्हाला वाढवावं लागेल, कारण मागणी दिली गेली आहे. तर पूर्णपणे जी मागणी आली त्या पद्धतीने तुम्ही जर आता ऍड काढली तर विषय सगळ्यांचाच तिथे संपेल. पण दुर्दैव असं की सरकार त्या बाबतीत सकारात्मक नाही. इथं जर तुम्ही बघितलं तर कोणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कोणी रिक्षावाला चालकाचा मुलगा आहे, अतिशय गरीब कुटुंबातले आहेत. पुण्यासाठी संभाजीनगर, जे छत्रपती संभाजीनगर असेल, अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ही मुलं राहतात, बिस्किटवर जगतात. आणि मग याच्यात तुम्ही एकतर जरूरत आहे का, तर जरूरत आहे, जागा का पाहिजे, लोकांना सेवा द्यायची जागा पाहिजे, तरी सुद्धा तुम्ही जागा काढत नाही. का पगार वाढतोय? अरे पगार वाढतोय म्हणजे तुम्ही बाकीचा जो भ्रष्टाचार चाललाय, जो काही वायपाट खर्च चाललाय तो तुम्ही बंद करून टाका ना, आणि इथं या जागा काढा, लोकांनाही सेवा मिळेल आणि या युवांना कुठेतरी संधी मिळेल काम करण्याची. पण हे सरकार ऐकत नाही. आदरणीय पवार साहेबांनी या दोन्ही विषयासाठी आयोगाशी पण चर्चा झाली होती आणि सरकारसाठी सुद्धा, कारण कंबाईनसाठी सरकारशी बोलणं महत्वाचं होतं. आता त्या बाबतीत एक विषय जे परीक्षा पुढे ढकलायची होती ती मान्य झाली, साहेबांनी प्रयत्न केले, युवांनी संघर्ष केला, पण कंबाईनच्या बाबतीत सुद्धा सरकारला आता सकारात्मक निर्णय घ्यावा लागेल. ज्याला कोणाला हे मुलं भेटताय ते म्हणतात सकारात्मक घेऊ, सकारात्मक घेऊ. अरे बस सकारात्मक म्हणजे त्याचा अर्थ असं समजायचा की हे होणार नाही पण आम्ही पॉझिटिव्ह आहोत. मग ह्याची वय निघून चाललीत ना, त्यामुळे लवकरात लवकर योग्य असा निर्णय मुलांच्या म्हणण्यानुसार या सरकारला घ्यावाच लागेल असं या ठिकाणी आम्ही सगळ्यांना मागणी करतो.
दादा, कंबाईनच्या जागा रिक्त आहेत पण ऍडच येत नाही असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
तेच म्हणतोय ना की रिक्त जागा आहेत, ऍड ज्या प्रमाणात यायला पाहिजे ती ऍड तिथे येत नाही. या मुलांची मागणी आहे की जेवढी डिमांड आली आहे त्या पद्धतीने पूर्णपणे तुम्ही ऍड काढा, पण त्यात ते सरकारकडनं केलं जात नाही, त्यामुळे त्यासाठी कुठेतरी आपल्याला पाठपुरावा करावा लागेल.
दादा, मागे शास्त्री रोडवरती आंदोलन झालेलं होतं, त्यावेळेस तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला होता, तेव्हा तुम्ही आवाज उठवला होता विद्यार्थ्यांसाठी. तरी सुद्धा पाहतोय की एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना सातत्याने त्यांच्या मागणीसाठी रस्त्यावरती यावं लागतंय. आयोगाकडून तोडगा का काढला जात नाही?
त्यावेळेस सर्व युवा ज्या मुली होत्या, मुलं होते, सगळ्यांनी तिथं आंदोलन केलं होतं. आंदोलन इतकं मोठं होतं की त्याला प्रतिसाद सुद्धा मुलांकडनं खूप मोठ्या प्रमाणात मिळाला आणि मग रस्त्यावर सगळे राहिले, रात्रभर तिथं झोपले, त्यात मी सुद्धा होतो. आणि मग या युवांनी जी ताकदीने तिथं आंदोलन केलं त्याला यश सुद्धा आलं. सरकारला काही काही नाही, बहुतांश मागण्या ह्या मान्य कराव्या लागल्या. पण सरकारने त्यावेळेस काही विषयाच्या बाबतीत, खास करून कंबाईनच्या बाबतीत काही शब्द दिले होते ते काही पूर्ण झाले आणि काही तसंच राहिले. मग आता लोकांचं, मुलांचं असं मत आहे की आम्ही अभ्यास सोडून सारखं सारखं रस्त्यावर येऊ का, आंदोलनच करू का, उपोषणच करू का? आम्ही सर्व युवा आहोत, आम्ही आमची सभ्यता सांभाळतो, पाळतो. आम्ही कुठेही सरकारला नाही तर सरकारी मालमत्तेला कुठे अडचण जाणार नाही. आम्ही शांततेत आंदोलन करतो आणि उपोषण करतो. पण सारखं सारखं बसून म्हणजे हे सरकार झोपलंय आणि उठवायचं असेल तर आंदोलन करावं लागेल. असं जर तिथं कुठेतरी नियम असेल तर सांगा, तर आम्ही शेतकऱ्यासाठी सुद्धा आंदोलन करू, युवांसाठी सुद्धा करू. मग आता आमचं असं मत आहे की त्यांना अभ्यास करायचा आहे, त्यांना त्यांच्या भवितव्याचं पडलेलं आहे. जागा भरायची असेल तर सरकारी लवकरात लवकर कंबाईनच्या जागा काढाव्या.
विद्यार्थ्यांना रस्त्यावर यावं लागू नये यासाठी तुम्ही विधानसभेमध्ये काही आवाज वगैरे उठवणार आहात?
किती वेळा बोलायचं? आम्ही त्या शंभर रुपये लावा त्या परीक्षेसाठी, ते अनेक वेळा मांडला विषय, तरी सुद्धा ह्यांना शंभर रुपये प्रत्येक परीक्षेला देतात. आम्ही म्हणतो एक शंभर रुपये दिले, जेवढं परीक्षा द्यायच्या तेवढं द्या, त्याच्यावर अजून निर्णय नाही झाला. त्याच्याच बरोबर आम्ही जे काय पेपर फुटीचा कायदा आणा असं सांगितलं होतं, पण तो अर्धवट कायदा आणला. म्हणजे संघर्ष मुलांनी केला पण अर्धवट कायदा आला, त्यात अजून काही स्ट्रिक्ट गोष्टी यायला पाहिजे त्या आल्या नाहीत. त्याच्याबरोबर प्रत्येक परीक्षेसाठी, प्रत्येक जागा वाढीसाठी त्या मुलांना आंदोलन करावं लागतं. म्हणजे दुर्दैव असं आहे की हे सरकार त्या मुलांचं, सामान्य लोकांचं आहे का फक्त जे कमिशन देतात, जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांचं आहे, हे कुठेतरी आता क्लिअर होत चाललंय की हे फक्त कमिशन देणाऱ्या लोकांचं आहे, गरिबाचं नाही.
खरं तर हे होते आमदार रोहित पवार यांनी मागणी केलेली आहे की कंबाईनच्या जागेमध्ये सुद्धा आयोगानं वाढ करावी. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune. M P S C राज्यसेवा मुख्य परीक्षा अखेर आयोगानं पुढे ढकललेली आहे. या बाबतीमध्ये आयोगानं नोटिफिकेशन सुद्धा जारी केलेलं आहे. या मागणीसाठी विद्यार्थी अकरा तारखेपासून विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. काल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर सुद्धा त्यांनी आंदोलन केलेलं होतं. आज त्यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस होता आणि अखेर आयोगाने या बाबतीमध्ये नोटिफिकेशन जारी करून मुख्य परीक्षा पुढे ढकललेली आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अखेर मुख्य परीक्षा पुढे ढकललेली आहे आयोगाने.
हो, आम्ही मागचे एक महिना ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करत होतो. आयोगाने कुठेतरी आमचं म्हणणं ऐकलं आणि आमच्या मागणीस योग्य ते दाद देऊन आज नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यासाठी आयोगाचे मनपूर्वक धन्यवाद. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलनी सुरुवातीपासून आम्हाला खूप खूप सपोर्ट केलेला आहे. त्यासाठी आमच्याकडून सर्वांकडून टॉप मराठीला टॉप मराठीला खूप खूप धन्यवाद.
ताई, आपण बघतोय की तुम्ही सातत्याने अकरा तारखेपासून आंदोलनामध्ये होतात. अखेर काल सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन केलं, शरद पवारांची भेट घेतली, आयोगाला शिष्टमंडळ तुमचं भेटलं आणि अखेर नोटिफिकेशन या बाबतीमध्ये जारी झालेलं आहे. परंतु कंबाईनचा मुद्दा अजूनही आहे. कंबाईनच्या कंबाईनच्या जागेमध्ये अद्यापही वाढ झालेली नाही.
जशी आपली एक मागणी, दोन मागण्या होत्या, त्यापैकी एक मागणी पूर्ण झालेली आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे आपल्या शासनावरती की ती दुसरीही मागणी आमची लवकरात लवकर पूर्ण करतील. Thank you so much.
काय सांगाल, अखेर तुमच्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे?
नाही सर, आता आम्हाला आनंदाश्रूच येत आहेत आणि आयोगाचे आणि प्रशासनाचे, आयोगातील प्रशासनाचे खूप खूप आभार की त्यांनी संवेदनशीलता दाखवून परीक्षा पुढे ढकललेली आहे. पण मला सरकारला विनंती करायची आहे की कंबाईन करणारे जे मुलं आहेत, संयुक्त पूर्व परीक्षा किंवा